निवडून आल्यानंतर एकदाही त्या परांडा त्या परांडा मतदारसंघात देखील जनतेपर्यंत त्या
आलेत कुठे पण ते? तिथेही गेले नाहीयेत, इथेही आले नाहीयेत. पण मला वाटतं त्यांचं पण अशीच घुसमट झाली असेल कदाचित. त्यांना देखील जी वागणूक आता आम्ही पाहतोय अनेक आमदारांना मिळते. आज देखील अनेक आमदार मी पाहत होतो बोलत असताना सत्ताधारी पक्षातलेच बोलत होते की आमची कामं होत नाहीयेत, परस्पर कामं दिली जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर परस्पर नेमले जात आहेत, कॉन्ट्रॅक्टर बदलले जात आहेत. नगर विकास खात्यावर खरं तर बोलताना अनेक आमदारांचे प्रत्येक बाजूनी हाच एक विषय होता. पण हे नक्की लाडके कॉन्ट्रॅक्टर आहेत तरी कोण, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे.
मीरा रोडच्या कालच्या मोर्चानंतर आता मीरा रोड मीरा भाईंदरच्या पोलीस उपायुक्तांची पोलीस उपायुक्तांची बदली केलेली आहे आणि पोलीस उपायुक्तांची बदली केली आहे.
तुमचे निश्चितपणे ज्या अर्थी काल मराठी माणसाची ताकद रस्त्यावर उतरल्यानंतर आपण पाहिलं असेल एका लहान मुलाला घोड्यावरनं उतरवलं धमकी देऊन की तुला पण आत टाकीन, घोड्याला पण आत टाकीन. ही कुठची मस्ती आहे? आणि जे कोणी ह्या राज्यात अशी मस्ती दाखवत असतील त्यांना सस्पेंड करणं गरजेचं आहे.
अधिवेशनाचा आठवड्याचा दुसरा आठवडा सुरू आहे, परंतु अजूनही कुठल्याही मुद्द्यावर म्हणजे जे जनतेचे जे मुद्दे मुद्दे म्हणजे महागाई एवढी आहे आणि ती दिवसेंदिवस वाढत चालली. एकीकडे म्हणतात की महागाई कमी होते आणि दुसरीकडे ॲज it is म्हणतात की महागाई आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आपण पाहिलं असेल पहिल्या आठवड्यात आम्ही शेतकऱ्यांसाठी उतरलो होतो वेलमध्ये. आमचे एक जे सन्माननीय सदस्य आहेत नाना पटोलेजी, ते सस्पेंड देखील झाले होते. काल देखील आम्ही विरोधी पक्ष नेत्यासाठी मागणी करत होतो आणि ती करत राहणार, कारण विरोधी पक्ष नेता हा एक जबाबदार पद आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे आवाज हे आत पोहोचवण्यासाठी ते एक महत्वाचं आयुध आहे. पण शेतकऱ्यांची मागणी असेल किंवा इतर सगळ्या ज्या मागण्या आहेत, आज माझ्यासोबत वरुण सरदेसाई आहेत, त्यांनी शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी होती, त्यांच्या घराचा जो विषय तो लावून धरलेला आहे. अनेक विषय आम्ही लावून धरतो, पण हे विषय बाहेर आंदोलन असतील, मोर्चे असतील, आत आमची जी मोर्चेबंदी आहे ती आम्ही करत असतो. पण सरकार नेमकं आमचं ऐकतंय की दिल्लीतल्या बॉसचं ऐकतंय हे तुम्ही ठरवायचं.
सर, राहुल गांधींनी आज.